नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर तुमचा या ठिकाणी खूप खूप जास्त फायदा होईल मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी पैसेसुद्धा कमवू शकता. आपलं टायटलच आहे, हा व्हिडिओ बघावा पैसे कमवा. बघा मित्रांनो, हा जा-, तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे, लवकरात लवकर हा व्हिडिओ आटोपणार आहे आणि थोडक्यात तुम्हाला स्पष्ट माहिती सांगणार आहे. आणि ही माहिती फक्त सांगणार नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही माहिती तुम्हाला वाचायला मिळेल आणि मी सांगणारसुद्धा आहे. सर्वप्रथम तुमचे मी एक, एक सेकंद घेतो. मित्रांनो, सरकारी योजनांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला भारत सरकारच्या व महाराष्ट्र सरकारच्या संपूर्ण सरकारी योजनांची माहिती मिळत राहील. म्हणून तुम्ही आताच आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीसुद्धा ऑन करा आणि व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो, ठीक आहे. आणि कुठून व्हिडिओ बघता सांगा मला. आता सरकारी योजनांचा विषय असा असते की तुमच्यासाठी सरकार करोडो रुपये खर्च करते, परंतु अशा लो-, योजनांची लोकांना माहिती नसल्यामुळे लोकांना पैसे मिळत नाही. असो, तर बघा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आज मी तुम्हाला सांगणार आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला विहीर खोदण्यासाठी चार लाख रुपये अनुदान मिळते. तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये चार लाख रुपये सरकार टाकते, माहीत आहे. तुम्हाला शेतामध्ये तळं बांधायचं असेल तर दीड लाख रुपये तुम्हाला सरकारकडून अनुदान भेटते, पैसे मिळतात. तुम्हाला जर शेतामध्ये तार कंपाऊंड बांधायचं असेल तर वीस हजार रुपये मिळतात. असे तुम्हाला जर कुठलंही शेतात काम करायचं, शेड बांधायचं असेल, कंपाऊंड वॉल बांधायचं असेल, एखादं गोठा बांधायचा असेल गाईसाठी, ट्रॅक्टर घ्यायचं असेल, तुम्हाला विहीर खोदायची असेल, तळं बांधायचं असेल, तर सरकार याच्यासाठी काय करते, पैसा देते. परंतु अशा योजनांची माहिती लोकांना नसते. तर आज मी त्याच टॉपिकवर बोलणार आहे, तुमचा जास्त वेळ न घेता. आणि व्हिडिओ समजला नाही तर परत एक वेळा व्हिडिओ रिव्हर्स घे आणि परत एक वेळा बघा आणि शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, या योजनेचं नाव आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. आणि या व्हिडिओच्या म्हणजे या योजनेच्या अटी व शर्ती मी शेवटून सांगणार आहे. आधी मी फायदे सांगतो. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे, म्हणजेच सायबर कॅफे. तिथं बिरसा मुंडा कृषी क्रांती क्रांती योजनेचा आम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यात डॉक्युमेंट लागतील तुमचे आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा तुम अनुसूचित अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र लागेल, त्याचबरोबर उत्पन्न दीड उत्पन्न कमीच असते सर्वांचं, उत्पन्न कमी लागेल आणि आधार कार्ड लागेल, बँक पासबुक लागेल. त्या ठिकाणी जाऊन तो फॉर्म भरून टाकायचा. फॉर्म जसा भरला तसं दोन तीन दिवसात तुम पा तुमचा फॉर्म पात्र धरण्यात येईल आणि तुमचा फॉर्म पात्र झाल्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्यात तेवढे पैसे येऊन जातील, ठीक आहे. आता अटी व शर्ती बघा. हा जो हे जी योजना आहे ही योजना कोणासाठी आहे? आता तुमच्यासाठी जर योजना नसेल तरी हा जो व्हिडिओ आहे हा तुमचं कर्तव्य आहे इतर शेतकऱ्यांना फायदा करून देणं. आता आज तुमचा हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी नव्हता, आता हा व्हिडिओ खरं तर कोणासाठी आहे माहिती आहे काय? अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी आहे, म्हणजे अनुसूचित जमातीचे शेतकरी म्हणजे आदिवासी शेतकरी, त्यांच्यासाठी खरं खास ही योजना आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. परंतु जर तुम्ही जरी आदिवासी नसाल मित्रांनो तरीसुद्धा तुमच्यासाठी रोज मी व्हिडिओ टाकत असतो. आता आजचा या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी नव्हतं याचा अर्थ असा नाही आहे की तुमच्यासाठी माझ्या चॅनलवर काही नाही आहे. असे अनेक असंख्य व्हिडिओ आहेत मित्रांनो. म्हणजे माझं चॅनल एक वेळा ओपन करा, ओपन केल्याबरोबर तुम्हाला तुमच्या फायद्याचे खूप सारे व्हिडिओ बघायला मिळतील, तर ते व्हिडिओ बघा तुम्ही. आणि तुम्ही म्हणाल की बघा आता हे आमची योजना नाही आहे, आम्ही आम्ही ओपनमध्ये येतो, आम्ही ओ बी सीमध्ये येतो, ही योजना तर अनुसूचित जमा जातीसाठी आहे, ही आदिवासींसाठी योजना आहे. अरे मित्रांनो, ही योजना जर तुमच्यासाठी नसली तरी अशा खूप योजना आहेत तुमच्यासाठी. तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करा माझं, त्याच्यात तुम्ही इतर व्हिडिओसुद्धा बघा. असो, तर आता हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल ओपनवाले लोक, ओ बी सीवाले लोक, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करा. तुमचे जे आदिवासी बांधव असतील, जे आदिवासी बांधव असतील, अनुसूचित जमातीचे मित्र असतील, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर सुद्धा टाकू शकता, कारण रिकामचोट गोष्टी स्टेटसवर टाकतो आपण, अशा कामाच्या गोष्टी टाकत नाही. टाकायला शिका. आणि नक्कीच तुम्ही कमेंटसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून द्या मित्रांनो. आणि आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे सांगायची झाली तुम्हाला तर शेतकरी असाल तर शेतकरी असाल तर अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही, तुम्ही शेतकरी असो, तुम्ही जॉबवर असो, तुम्ही कुठलेही असो, तुम्ही जर एक महाराष्ट्रीयन व्यक्ती असून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यातली खूप मोठी चूक करत आहे. कारण की याच्यावरती गव्हर्नमेंट, मी माझ्या घरच्या योजना नसतो सांगत, याच्यावरती मी सरकारी योजना सांगत असतो. तर सर्वांनी सबस्क्राईब करा, हे सर्वांना फर्स्ट आणि लास्ट या ठिकाणी मी विनंती करतो आहे, सर्वांनी सबस्क्राईब करून टाका. आणि एक वेळा चॅनलला भेट द्या, क्वालिटी बघा, कंटेंटची क्वालिटी काय आहे काय नाही, ठीक आहे. चला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी ऑन करून टाका आणि हा व्हिडिओ शेअर करा. हे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, व्हॉट्सअपवर शेअर करा, लोकांच्या स्टेटसवर टाका प्रत्येकाने, आणि सबस्क्राईब नक्की करा, हे तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कारण सरकारी योजना कोणी कोणाला सांगत नाही मित्रांनो. सायबर कॅफेवालेसुद्धा या ठिकाणी पन्नास पन्नास रुपये घेतात व तुमचं नुकसान काही फॉर्म भरतात, नुकसान करतात. या ठिकाणी फुकट कोणा कोणाला सांगत नाही आहे. म्हणून मोफत जर तुम्ही माझा चॅनल बघसाल तर या ठिकाणी तुम्हाला एक किंमत नसेल, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा, तेव्हा तुम्हाला त्याची किंमत कळेल. ठीक आहे, तर सबस्क्राईब करा व इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, जेणे इतर त्यांचासुद्धा फायदा झाला पाहिजे. आपण सर्व भाऊ भाऊ आहे, सर्वांचा फायदा झाला पाहिजे. असो, सर्वांना जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.